Audio Jungle.
कास्ट्राईब जिल्हा परीषद कर्मचारी संघटनेच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या व संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुणभाऊ क्षीरसागर यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संघटनेचे कल्याण श्रावस्ती, उमाकांत राजगुरू, चंद्रकांत होळकर, अविनाश गोडसे, योगेश कटकधोंड, विलास मासलकर, नागनाथ धोत्रे, सावळा काळे, आर पी कांबळे, प्रशांत चाबुकस्वार, नरसिंह गायकवाड, मकरंद बनसोडे, दिनेश बनसोडे, नंदकुमार पाचकुडवे, चेतन भोसले, चेतन वाघमारे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यानंतर सर्वांनी संविधान कोनशिलेच्या जवळ जाऊन यानंतर सर्वांनी संविधान कोनशिलेच्या जवळ जाऊन.